खिडकीतला माणूस. समीर, एक चाळीशीतला पुरुष, गेल्या दोन वर्षांपासून एकाच जागी अडकून पडला होता. तो एका व्हीलचेअरवर होता आणि त्याचे अख्खे जग त्याच्या बेडरूमच्या खिडकीपुरतं मर्यादित झालं होतं. एका गंभीर अपघातामुळे त्याला पॅरालिसिस झाला होता. त्याची बायको नेहा आणि मुलगी रिया त्याची खूप काळजी घेत होत्या. पण समीरच्या डोळ्यात एक रिकामपण होतं, एक पराभवाची भावना होती. तो दिवसभर खिडकीतून बाहेर पाहायचा. त्याला समोरच्या इमारतीतला एक माणूस रोज दिसायचा. हा माणूस त्याच्यासारखाच होता, म्हणजे तो पण एकटाच असायचा. त्याला कधीकधी तो खिडकीत बसून तासनतास बाहेर बघताना दिसायचा. समीरने त्याला मनातल्या मनात खिडकीतला माणूस असं नाव दिलं होतं. सुरुवातीला समीरला त्या माणसाचा खूप राग यायचा. त्याला वाटायचं की तो माणूस त्याच्यासारखाच असहाय्य आहे. त्याच्या मनाला एक वेगळीच निराशा यायची. पण जसजसा वेळ गेला तसतसं त्याला त्या माणसाच्या कृतीमध्ये एक वेगळंच काहीतरी दिसू लागलं. एक दिवस त्याने पाहिलं की तो माणूस एका लहानशा रोपाला पाणी घालत होता. दुसऱ्या दिवशी तो एका पक्ष्याला दाणे घालत होता. हळूहळू तो माणूस खिडकीतून बाहेर बघत असताना नुसता बसलेला नसायचा, तर काहीतरी करत असायचा. कधी तो एका वहीत काहीतरी लिहायचा, तर कधी एका पुस्तकातल्या पानांवरून हात फिरवायचा. समीरने नेहा आणि रियाला खिडकीतल्या माणसाबद्दल सांगितलं. नेहा म्हणाली, कदाचित तो त्याच्या मनातल्या गोष्टी लिहित असेल. रिया म्हणाली, पप्पा, तो कदाचित त्या पक्ष्यांशी बोलत असेल. त्यांच्या बोलण्याने समीरला विचार करायला भाग पाडलं. एक दिवस समीरला एका गोष्टीची नोंद घ्यायची होती. त्याने नेहाला वही पेन आणायला सांगितलं. तो खिडकीजवळ बसला आणि त्या माणसाकडे पाहू लागला. खिडकीतला माणूस आज चित्र काढत होता. त्याचे हात थरथरत होते, पण तो एकाग्र होऊन रंग भरत होता. समीरने ठरवलं की तो सुद्धा आजपासून एक गोष्ट करायला सुरुवात करेल. त्याने त्याच्या आवडत्या कविता आठवायला सुरुवात केली. त्याने रोज एक कविता वहीत लिहायला सुरुवात केली. सुरुवातीला त्याचे अक्षर खराब आले, पण हळूहळू त्याचा हात स्थिर झाला. त्याला जाणवलं की तो आता खिडकीतून नुसतं बाहेर बघत नाहीये, तर तो बाहेरच्या जगाशी पुन्हा जोडला जातोय. तो पक्ष्यांचे आवाज, झाडांची हालचाल, लोकांच्या चेहऱ्यावरील हास्य, सगळं काही अगदी बारकाईने पाहू लागला. एक दिवस खिडकीतला माणूस दिसला नाही. समीर अस्वस्थ झाला. त्याला काळजी वाटू लागली. त्याने नेहाला विचारलं, तो कुठे गेला असेल? नेहा म्हणाली, कदाचित तो बाहेर फिरायला गेला असेल. दोन दिवसांनी खिडकीतला माणूस परत आला. यावेळी तो व्हीलचेअरवर नव्हता. तो एका काठीच्या आधाराने हळूहळू चालत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू होतं. त्याने खिडकीतून समीरकडे पाहिलं आणि त्याला हात हलवला. समीरला धक्काच बसला. तो माणूस खिडकीतून फक्त बाहेर बघत नव्हता, तो त्याच्या आयुष्यात पुन्हा चालण्याचा प्रयत्न करत होता. समीरच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला कळलं की खिडकीतला माणूस त्याच्याच मनाचं प्रतिबिंब होतं. त्याला वाटत होतं की तो एकटा आहे, असहाय्य आहे, पण खरं तर तो अजूनही लढत होता. खिडकीतला माणूस त्याला त्याच्या आत दडलेली आशा दाखवत होता. त्याने आता स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. त्याने फिजिओथेरपी सुरू केली. छोटे छोटे व्यायाम करायला सुरुवात केली.
आजही समीर व्हीलचेअरवर आहे, पण तो आता खिडकीतून नुसतं बाहेर बघत नाही. तो रोज रियासोबत खेळतो, नेहाच्या कामात मदत करतो आणि कविता लिहितो. त्याला अजूनही चालता येत नाही, पण त्याच्या मनात आता निराशा नाही, तर एक नवी उमेद आहे. कारण त्याला माहीत आहे की कधीतरी तोही त्या खिडकीतल्या माणसासारखा उभा राहील आणि त्याच्या चेहऱ्यावरही तेच समाधानाचे हसू असेल. ही मानसशास्त्रीय कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. तुम्ही दिलेला प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. तसेच ही कथा जास्तीत जास्त शेअर करा. आपलं मानसशास्त्र हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही आपलं पेज फॉलो करायला विसरू नका. अशाच नवनवीन मानसशास्त्रीय कथांसाठी आमच्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सामील व्हा. त्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा आमची अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच अशीच एक मानसशास्त्रीय कथा घेऊन इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.